हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता उन्हाळा चालू होता आणि उन्हाळ्यामध्ये आपण बरेचसे वाळवणाचे पदार्थ करतो, म्हणजे जसं की कुरड्या, पापडं, वेफर्स वगैरे. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर काय आहे प्रकार, त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि पुढे मी सांगणारच आहे हा प्रकार काय आहे, कसं बनवायचं आहे, त्याच्यामध्ये वापरलं आहे काय साहित्य. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की हा पदार्थ नक्की आहे तरी काय. आणि तुम्हाला जर माहिती असेल हा पदार्थ काय आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्ही हा पदार्थ करता की नाही. चला तर मग सांगते तुम्हाला. तर इथे जे आहे मिक्सर घेतलेलं होतं आणि आपल्याला इथे करायचे आहे बाजरीच्या खारोड्या. तर ही आहे बाजरी. तर जवळपास जर प्रमाण घेतलं तर मी याचं 2 किलो असं प्रमाण घेतलेलं होतं बाजरीचं. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घेऊ शकताय. आणि घरीच ही मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायची आहे. तर बरेच जण असं करतात की हिला धुतल्यानंतर बारीक करतात, तर मी हिला आधीच बारीक केलं आहे आणि नंतर धुतलं की जेणेकरून त्यातलं घाण जे आहे ते पाण्यावर तरंगते आणि निघून जाते. तर आपल्याला खूप बारीकीचं पीठ करायचं नाही आहे, थोडीशी आबडधोबडीला क्रश करून घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जास्त बारीक करायची नाही, थोडीशी अख्खी त्याच्यामध्ये राहिली पाहिजे, जेणेकरून आपण ज्या बाजरीच्या खारोड्या करणार आहोत तर त्या खूप चांगल्या होतात आणि टेस्टी लागतात. तर प्रत्येक ठिकाणी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर मी पहिल्यांदाच केल्या होत्या. बरेच दिवस झाले की उन्हाळ्या आपण म्हणजे बरेच दिवस झाले मी या खारोड्या खाल्ल्या नव्हत्या आणि खाण्याची खूप इच्छा झाली, तर म्हटलं चला बघूया. तर फर्स्ट टाईम मी ह्या खारोड्या करत होते. तर मी बाजरी घेतली होती 2 किलो आणि ती अशी अशा प्रकारे मिक्सरमध्ये थोडीशी आबडधोबड क्रश करून घेतली होती. आणि नंतर आपल्याला ही बाजरी आहे ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी ती बाजरीचं जे आहे ते आबडधोबडाचं पीठ करून घेतलेलं होतं आणि ते व्यवस्थित मी त्याला धुतल्यानंतर जे कचरा असतो तो असा वर तरंगतो आणि आपल्याला तो वरती कचरा काढून टाकायचा. आणि 3 दिवस जसं आपण कुरडईला गहू भिजवतो त्याप्रमाणे 3 दिवस जी ही बाजरी आहे ती भिजवायची आहे. तर बरेच जण असं करतात की रात्री ती बाजरी भिजवतात आणि सकाळी त्याच्या खारोड्या करतात. तर मी तसं केलेलं नाही आहे. 3 दिवस भिजवायचं कारण एकच आहे, त्याला थोडासा आंबटपणा येतो आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 3 दिवस भिजवा, जर नसेल आवडत तर तुम्ही त्याला एक रात्रभर भिजवा आणि सकाळी त्याच्या खारोड्याही करू शकताय. पण जसं मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर 3 दिवस भिजून त्या खारोड्या केल्या तर त्याच्या खूप टेस्टी लागतात आणि खूप मस्त लागतात. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही त्याला 3 दिवस भिजवा आणि थोडासा आंबूस त्याला वास येतो आणि चव पण खूप छान येते आंबूस. तर इथे तुम्ही बघू शकता जी का बाजरी आहे ती व्यवस्थित मी बारीक केल्यानंतर धुवून घेतली होती आणि वर त्याचा कचरा जमा झालेला होता तो व्यवस्थित धुवून तो कचरा काढून घ्यायचा आहे. पूर्ण बाजरी त्याच्यामध्ये जात नाही. बऱ्याच जणांना वाटतं की बारीक केलं हे पीठ जातं, तर नाही, वरती तो कचरा असतो त्याचा, तर त्याचं साल्टं निघलेलं असतं ते जातं त्या पाण्याबरोबर निघून. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी बाजरी आहे 3 दिवस भिजवायची, तर 3 दिवस कशी भिजवायची, तुम्हाला रोज त्याचं पाणी बदलायचं आहे फक्त. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. जसं आपण गव्हाचं कुरड्यासाठी जसे गहू भिजू घालतो त्याच पद्धतीने सेम हे करायचं आहे. रोज त्याचं पाणी फक्त वरचं वरचं पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी ॲड करून परत ती बाजरी तशीच भिजवायला ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकताय इथे मी व्यवस्थित धुवून घेतलेलं होतं आणि त्याचा पूर्ण कचरा काढून झाकून आपल्याला 3 दिवस हे ठेवायचं आहे.
तर फ्रेंड, तुम्ही ते बघू शकताय, 3 दिवसानंतर त्याला असा वरती लालसरपणा आलेला आहे त्या पाण्याला आणि ते पाणी मी 3 दिवस व्यवस्थित बदलून घेतलेलं होतं. आणि ती बाजरी जी आहे आपण जी बारीक केलेली होती ती तळाला खाली बसलेली आहे. तर आपल्याला याचं वरचं पाणी काढून टाकायचं आहे, जसं आपण चिकचं गव्हाच्या चिकाचं करतो त्या पद्धतीने, आणि ते मोजून घ्यायचं आहे. तर मी जे पातेल्याने मोजून घेतलं होतं, जी भिजलेली आपली बाजरी आहे तेवढंच त्याच्यामध्ये पाणी घेणार आहे. तुमची बाजरी जर थोडीशी बाजरीचे प्रकार असतात तर त्याच्यासाठी पाणी कमी जास्त लागू शकतं आहे. तर इथे मी जेवढं बाजरीचं जे खालचा आपला चीक होता तर तेवढंच घेतलेलं आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आणि शक्यतो तिचं जे आपल्याला शिजवायची आहे ही बाजरी तर त्याच्यासाठी थोडंसं मोठं पातेलं लागतं. तर जेवढं जे बाजरीचं चीक होतं तेवढंच मी पाणी ह्या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवणार आहे. आणि पातेल्याचं तुम्ही साईज बघू शकताय, थोडीशी मोठी आहे. त्याचं कारण आहे की आपल्याला ते शिजल्यानंतर व्यवस्थित हलवता आलं पाहिजे आणि ते घट्ट नाही झालं पाहिजे. तर तुम्ही ते बघू शकताय. तर इथे तुम्ही व्यवस्थित जेवढा चीक आहे तो बाजरीचा पाणी काढल्यानंतर तर जेवढा चीक उरेल तो व्यवस्थित भांड्याने मोजून घ्या आणि तेवढंच पाणी तुम्ही तेवढंच पाणी तुम्ही त्याला शिजवण्यासाठी वापरू शकता. कदाचित थोडंसं जास्त पाणी लागू शकतं. तुम्ही बघू शकता इथे मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि दुसऱ्या साईडला मी त्याच्यामध्ये आपल्याला तिखट हिरवी मिरची ॲड करायची आहे. तुम्ही इथे बघू शकताय मी इथे हिरवी मिरची कोथिंबीर घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे ते तीळ घ्यायचे आहे, हे जिरे आहेत आणि ते टेस्टसाठी घेतलेले आहेत आणि जी त्याच्यामध्ये तीळ खूप छान लागतात. आणि आपल्याला हे जे सगळं साहित्य आहे ते एकदा व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा पापड खाऱ्याचा वापर करणार नाही आहे, तरीही या खूप छान होतात कुरड्या खारोड्या. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी मिक्सरमध्ये व्यवस्थित जे हिरवी मिरची लसूण जे आपण साहित्य घेतलं आणि तुम्ही बघू शकता आपण इथे जे पाणी मगाशी गरम करायला ठेवलं होतं थोडंसं गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत जो आपण मगाशी हिरवी मिरची लसूण आणि जिरे जे घेतलेले होते त्याच्यात टाकायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा इथे तुम्हाला पाणी गार वापरायचं नाही आहे. जेव्हा त्या पाण्याला उकळी येईल तेव्हाच त्या पाण्याला आपण हे करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता इथे मी तीळ टाकले होते त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं होतं आणि ह्या पाण्याला आपल्याला व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे. तर उकळी आल्यानंतरच आपल्याला जो आपला बाजरीचा चीक आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. जसं आपण गव्हाच्या पिठाचं करतो म्हणजेच आपण कुरड्यासाठी जसं करतो तसं सेम इथे करायचं आहे. तर ते याच्यामध्ये मी सर्व साहित्य टाकून घेतलेलं होतं आणि झाकण ठेवून याला मस्तपैकी एक उकळी आणून घेणार आहे. आणि उकळी आल्यानंतर आपण जो चीक आहे आपला 3 दिवस भिजवलेला बाजरीचा तो याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्ही ते बघू शकताय पाण्याला जे आहे ते व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त त्याच्यामध्ये करू शकताय. तर उकळी आल्यानंतर आपण तुम्ही बघू शकता त्याला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हळूहळू तुम्ही याच्यामध्ये जो आपला बाजरीचा चीक आहे तो ॲड करा, त्याच्या ज्या गिठोळ्या आहेत त्या झाल्या नाही पाहिजेत. तर इथे काय होतं, मी एकटीच होते करण्यासाठी आणि त्याच्यामुळे मी ते चमच्याने हळूहळू त्याच्यात ॲड करत जात होते. तुमच्यासोबत जर कुणी अजून तुम्हाला सोबत मदतीला असेल तर एकाला तुम्ही टाकायला टाकू पाण्यामध्ये जो चीक आहे तो टाकायला सांगू शकताय आणि एका साईडला तुम्ही ते ढवळत राहायचे व्यवस्थित, त्याच्या जेणेकरून त्याच्या गिठोळ्या होणार नाही आहे.
आणि तुम्ही बघू शकता इथे मी थोडं थोडं करून त्याच्यामध्ये जो सगळा आपला बाजरीचा चीक आहे तर तो याच्यामध्ये ॲड करते आहे आणि एका साईडला व्यवस्थित त्याला ढवळून घेते, जेणेकरून त्याच्या गाठी होणार नाही आहेत. आणि आपल्याला हा झाकण ठेवून जवळपास एक 30 ते 40 मिनटं व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करत राहा की तो जेणेकरून तो खाली तळाला लागणार नाही. आणि ही जी प्रोसेस आहे तुम्ही रात्री करून ठेवू शकताय आणि रात्रभर याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर सकाळी जे आहे त्याच्या खारोड्या घालायच्या आहे. तर इथे मी कोथिंबीर टाकली होती त्याच्यामध्ये. तर तुम्ही भरपूर याच्यामध्ये कोथिंबीर आणि तसं त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे आहे कढीपत्ताही टाकला जातो टेस्टसाठी. तरी ते माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी टाकला नाही. तर इथे कोथिंबीर टाकते, त्याची टेस्ट खूप छान येते. तर व्यवस्थित हे ढवळून जे आहे ते आपल्याला ढवळून घ्यायचे आणि झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला हे जे बाजरीचं चीक आहे तो व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता जे आपण इथे बाजरीचा चीक शिजवत होतो आणि तो व्यवस्थित हळूहळू थोडासा आणि सगळ्यात महत्त्वाचं बारीक गॅसवर शिजवायचा आहे आणि हळूहळू तो घट्ट होत जातो. याच्या आपण जेवढा चीक घेतला होता तेवढंच पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. वरनं मी याच्यात कुठल्याही प्रकारचं पाणी ॲड केलेलं नाही आहे. त्याच्यामध्येच तो व्यवस्थित चीक असा झाकण ठेवून बारीक गॅसवर जवळपास 30 ते 40 मिनटं व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. तर फ्रेंड तुम्ही बघू शकता आपला बाजरीचा जो चीक आहे तो व्यवस्थित असा घट्ट झालेला आहे. तर याच्या आपल्याला खारोड्या घालायच्या आहेत. हा पूर्णपणे गार होऊ द्या. हा कुठल्याही प्रकारे गार झाल्यावर त्याचं काही तुटत वगैरे नाही कुरड्यासारखं. तर हा तुम्ही रात्री शिजवून ठेवू शकताय. आणि अशा प्रकारे आपण त्याच्या खारोड्या तयार करण्यासाठी हा चीक जो आहे तो तयार आहे आपला. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला काही गोष्टी आवडत नसतील किंवा तुमच्या काही सल्ले असेल तर ते प्लीज खाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा की जेणेकरून मला त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा उपयोग होत जाईल. तर तुम्ही ते बघू शकता. इथे जे आहे आपलं बाजरीचं व्यवस्थित असा चीक शिजून झालेला आहे आणि आपल्याला त्याच्या आता खारोड्या घालायच्या आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे असं एक कागद प्लॅस्टिकचा. इथे जे आहे ते आपली गव्हाची जी गोणी असते प्लॅस्टिकची ती व्यवस्थित मी कट करून घेतली होती आणि त्याच्यावर आपल्याला ते जे खारोडे आहे किंवा त्याच्याकडे बऱ्याच ठिकाणी त्याला बाजरीचे सांडगे असंही म्हणतात, तर ते आपल्याला घालायचे आहे की जेणेकरून ते याच्यावर घातलं तर चिटकणार नाही. तर तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जी गव्हाची आपली गोणी असते ती कट करून घ्या, व्यवस्थित धुवून तुम्ही त्याच्यावर ज्या खारोड्या आहे किंवा ते बाजरीचे सांडगे आहे ते तुम्ही याच्यावर टाकू शकताय. तर तुम्हाला दिसत असेल की मी बाजरीचे ते गव्हाची गोणी जी आहे ती व्यवस्थित कट करून घेतलेली होती आणि त्याला व्यवस्थित असा गोळा घ्यायचा आहे आणि थोडासा ओला करायचा हात म्हणजे पाण्याचा हात लावून आपण खारोड्या त्याच्या थापून घ्यायच्या आहे. आणि ह्या ज्या तुम्हाला व्हिडिओ दाखवते म्हणून मी ह्या घरात केलेल्या आहे. आता ऊन आहे त्याच्यामुळे उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही ह्या रात्री करून ठेवू शकता आणि सकाळी जेव्हा लवकर उठून तुम्ही ऊन जेव्हा कमी असतं 7-7:30 तेव्हा असे तुम्ही थापू शकता. ह्या पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने ह्या ज्या खारोड्या आहेत त्या थापून घ्यायच्या आहे आणि उन्हामध्ये व्यवस्थित त्याला 2 ते 3 दिवस अशा कडक वाळू द्यायच्या आहे. त्या खूप छान लागतात फ्रेंड. जेव्हा आपण ह्या तळतो किंवा गावाकडे जे आहे ते चुलीवर याला भाजले जातात, तर खूप छान लागतात ह्या खारोड्या. तर नक्की घरी तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे जर काही रिक्वेस्ट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त खा आणि स्वस्त राहा.